ओम शांती. आज आहे पाच चार दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला आता नावारूपाच्या रोगापासून वाचायचे आहे. उलटे खाते बनवायचे नाही. एका बाबांच्या आठवणीमध्ये राहायचे आहे. प्रश्न आहे, भाग्यवान मुले कोणत्या मुख्य पुरुषार्थाने स्वतःचे भाग्य बनवतात? उत्तर आहे, भाग्यवान मुले सर्वांना सुख देण्याचा पुरुषार्थ करतात. मनसा वाचा कर्मणा कोणालाही दुःख देत नाहीत. शीतल होऊन चालतात तर भाग्य बनते. तुमचे हे स्टुडंट लाईफ आहे. तुम्हाला आता दुःख सहन करावे लागणार नाही. अपार आनंदामध्ये राहायचे आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, निर्बंधन होण्याकरिता ज्ञानाची मस्ती असावी. देह अभिमानाचे वर्तन असू नये. आपसामध्ये खारट पाणी होण्याचे संस्कार नसावेत. देहधारींवर प्रेम असेल तर बंधनमुक्त होऊ शकत नाही. दुसरा पॉइंट आहे, कर्मयोगी बनून राहायचे आहे. आठवणीमध्ये बसणे जरुरी आहे. आत्म अभिमानी बनून खूप गोड आणि शीतल बनण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. सेवेमध्ये हड्डी हड्डी द्यायची आहे. आजचे वरदान आहे, श्रीमताने मनमताच्या आणि जनमताच्या भेसळीला समाप्त करणारे सच्चे स्वकल्याणी भव. स्पष्टीकरण आहे, बाबांनी मुलांना सर्व खजिने स्वकल्याण आणि विश्व कल्याणासाठी दिले आहेत, परंतु त्याला व्यर्थ जागी वापरणे, अकल्याणाच्या कार्यामध्ये लावणे, श्रीमतामध्ये मनमत आणि जनमताची भेसळ करणे हे अमानत में खयानत अर्थात विश्वासघात आहे. आता या विश्वासघाताला आणि भेसळीला नाहीसे करून रुहानियतला आणि दयाळूपणाला धारण करा. स्वतःवर आणि सर्वांवर दया करून स्वकल्याणी बना. स्वतःला बघा, बाबांना बघा, बाकीच्यांना पाहू नका. स्लोगन आहे, सदैव हर्षित तेच राहू शकतात जे कुठेही आकर्षित होत नाहीत. ओम शांती.